सलग 2 महिन्यापासून परिवहन महामंडळाची बस कर्मचाऱ्यांच्या संपामुळे आगाराच्या बाहेर न पडल्याने महामंडळाचे व सर्वसामान्य प्रवाशांचे आर्थिक नुकसान होत आहे. मार्गावर लाल परीचे दर्शन दुर्लभ झाले असता आज अचानक परतवाडा आगारातील बस चालक व वाहक कामावर हजर झाल्याने अखेर एक बस 45 प्रवाशांना घेऊन अमरावतीकडे रवाना झाल्याने प्रवाशांना दिलासा मिळाला. ऐन दिवाळी सणासुदीपासून राज्यभरातील प्रवाशांची जीवनदाहिनी असलेली परिवहन महामंडळाची सेवा बंद असल्याने सर्वसामान्य प्रवाशांची ससेहोलपट होत आहे. सोबतच खासगी वाहतूकदार अव्वाच्या सव्वा दर आकारत आहे. 2 महिन्यापासून महाराष्ट्र परिवहन महामंडळाचे कर्मचाऱ्यांच्या संपावर शासनाने तोडगा न काढल्याने सर्वसामान्य जनतेचे हाल होत आहे. महामंडळाचे कर्मचारी व महामंडळ यांच्यातील अंतर्गत वाद दिवसेंदिवस वाढत असताना सर्वसामान्य प्रवासी मात्र या वादात भरडल्या जात आहे. परिवहन मंडळाची बस सेवा बंद असल्याने खासगी वाहन मालकांनी सुद्धा प्रवासी दर भक्कम प्रमाणात वाढविले आहे. प्रवाशांना दुसरा पर्याय नसल्यामुळे नाईलाजास्तव दुप्पट तिकीट द्यावी लागत आहे. आज तब्बल 2 महिन्यानंतर परतवाडा आगारामधून पहिली बस 45 प्रवाशांना घेऊन परतवाडावरून अमरावती रवाना झाली. त्यामुळे सामान्य जनतेच्या मनाला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाल्याने सर्वसामान्य प्रवासी सुखावला आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.